नमस्कार, मी किरण पाटील, परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्था तसेच नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने काही सूचना आपल्याला करू इच्छितो. महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाने माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने एक शासन निर्णय मागील आठवड्यात एक पारित केलेला आहे. ज्या शासन निर्णय अन्वये सिडको क्षेत्रातील जी काही विस्तारित गावठाणातील सिडकोच्या मालकीतील किंवा सिडकोच्या नकाशातील किंवा सिडकोच्या नोटिफाईड जागेवरची जी काही घरं असतील, जी शासन किंवा सिडको अनधिकृत ठरवत आहे, ती सर्वच्या सर्व घरं कुठल्याही प्रकारची बाउंड्री नसताना घराखालच्या जमिनीची 12.5% सारखे भाडेपट्टा करारानुसार नियमित करण्याचा जो शासन निर्णय झालेला आहे, त्या शासन निर्णयाबाबत काही त्रुटी असतील, काही सूचना असतील, काही संभ्रम असतील, त्यांचं निराकरण करण्यासाठी नवी मुंबई आणि सिडको क्षेत्रातील सर्व आमदार, सामाजिक कार्यकर्ते, प्रकल्पग्रस्त संघटना, त्यांचे प्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधी यांच्या समवेत एक चर्चासत्राचं आयोजन आम्ही केलेलं आहे. ज्या चर्चासत्रामध्ये झालेल्या शासन निर्णयामध्ये ज्या काही सूचना आपल्याला करायच्या असतील किंवा त्याच्या ज्या जमेच्या बाजू असतील, काही त्रुटी असतील, त्याबद्दल चर्चा करून एक अंतिम मसुदा तयार करून तो मुख्यमंत्र्यांना मंजुरीसाठी पाठवायचा आहे. त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. सदर चर्चासत्र उद्या म्हणजेच 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता कामोठे येथे ठेवलेलं आहे आणि ज्या ठिकाणी हे चर्चासत्र आहे तिथला पत्ता आहे सरोवर ॲनेक्स हॉल, सेक्टर 6, व्यंकट हॉटेलच्या मागे, मुंबई पुणे हायवेवरच आहे, कामोठे येथे. तरी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहून आपल्याप्रमाणे सूचना करून झालेल्या शासन निर्णयाबाबत चर्चेमध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.